श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात मुंबई जिल्ह्याचं वार्तापत्र. नीलकमल बोट दुर्घटना, बेस्ट बस ताफ्यात 1300 बस लवकरच दाखल, हवेच्या प्रदूषणाचा वाढता स्तर आणि होर्डिंगबाबत मुंबई उच्च न्यायालयाकडून स्वतःहून दखल. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या मुंबई जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे मुंबई जिल्ह्याचे प्रतिनिधी विष्णू सोनावणे.
मुंबईतील गेटवे ऑफ इंडिया इथून एलिफंटा बेटाकडे जाणाऱ्या नीलकमल फेरीबोटीला नौदलाची बोट धडकून झालेल्या भीषण अपघातात 13 पर्यटकांचा मृत्यू झाला. मृतांच्या वारसांना राज्य सरकारने 5 लाख रुपये तर केंद्र सरकारने 2 लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. महेशान ट्रॅव्हल्स कंपनीची नीलकमल ही बोट दुपारी 4च्या सुमारास एलिफंटा बेटाकडे निघाली असता हा अपघात झाला. नौदलाच्या 11, सागरी पोलिसांच्या 3, कोस्टगार्डची 1 आणि 4 हेलिकॉप्टरच्या मदतीने 101 जणांना वाचवण्यात यश आलंय. हायस्पीड बोटी नियम धाब्यावर बसवित असल्यानं या बोटी असुरक्षित झाल्याचं समोर आलंय. बेस्टच्या ताफ्यात 1300 बस लवकरच दाखल होणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत ही घोषणा केली आहे. बेस्टने गेल्या 5 वर्षात स्वतःच्या मालकीच्या 2160 बसेस भंगारात काढल्या आहेत. तसंच 2126 बसेस भाड्याने घेतल्या आहेत. भाडेतत्वावरील बसेसचे अपघात वाढू लागले आहेत. कुर्ला इथं बेस्ट बसच्या अपघातात 7 जणांचा मृत्यू झाला तर 42 जण जखमी झाले. या अपघाताच्या चौकशीसाठी बेस्टने 4 सदस्यीय समितीची स्थापना केली आहे. गेल्या 3 वर्षात बेस्टच्या विविध अपघातात 62 जणांचा मृत्यू झाला आहे तर 174 जण जखमी झाले आहेत. कंत्राटी पद्धतीने नियुक्त केलेल्या चालकांना बस चालवण्याचा फारसा अनुभव नसल्यानं या अपघातात वाढ होते. त्यामुळं बेस्टच्या बसबाबत चिंता व्यक्त होते. मुंबई शहरातील अनेक भागात हवेच्या गुणवत्तेचा स्तर वाढल्यानं प्रदूषणात वाढ होते. वाढती बांधकामं, शहरातील विकास कामं प्रदूषणाला कारणीभूत ठरल्याचं दिसून येते. वाढत्या प्रदूषणामुळे आरोग्याचा प्रश्न निर्माण होण्याची भीती व्यक्त होते. गेल्या वर्षी हिवाळ्यात मुंबईची हवा दिल्लीपेक्षा वाईट होती. त्यामुळे यावर्षी मुंबईच्या प्रदूषणात दिवसेंदिवस वाढ होत आहे, त्याबद्दल चिंता व्यक्त होते. सध्या मुंबईत थंडीचा जोर वाढलाय, मात्र त्याबरोबर प्रदूषणही वाढतंय. कुलाबा, भायखळा, चेंबूर, माझगाव, शिवडी, शिवाजीनगर आणि वरळी भागात प्रदूषणात वाढ होत असल्याचं दिसून येतंय. प्रदूषण नियंत्रणासाठी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि मुंबई महापालिकेकडून केलेल्या नियमावलीचं बांधकाम व्यावसायिक सर्रास उल्लंघन करीत आहेत. त्यांच्यावर ठोस कारवाई होत नाही. त्यामुळे कारवाई करण्याची मागणी मुंबईकर आता करू लागले आहेत. भायखळा इथल्या वीरमाता जिजाबाई भोसले उद्यान आणि प्राणी संग्रहालय आता डिजिटल स्वरूपात अनुभवण्याची संधी पर्यटकांना उपलब्ध झाली आहे. मुंबई महापालिका, Save Ranibagh Botanic Garden Foundation, Pherozeshah Godrej Foundation या संस्थांनी मिळून हे ॲप विकसित केलंय. राज्याचे माजी मुख्य सचिव the. म. सुकथनकर यांनी या ॲपचं लोकार्पण केलंय. या ॲपमुळे पर्यटक देशातून कुठूनही राणीबागेतील सौंदर्याचा शोध घेऊ शकणार आहेत. बेकायदा होर्डिंगवरून मुंबई उच्च न्यायालयानं मुंबई महापालिकेला चांगलंच फटकारलंय. फोर्ट परिसरात होर्डिंग लावू नयेत असे निर्देश असतानाही होर्डिंग का लावले जात आहेत अशी विचारणा करून या प्रकरणी प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे आदेश पालिकेला दिले आहेत. या प्रकरणी मुंबई उच्च न्यायालयात स्वराज्य फाउंडेशन इतरांनी याचिका दाखल केल्या होत्या. तसंच न्यायालयाने या प्रकरणी सुमोटो याचिका दाखल केली होती. मुंबईच्या जवळ असलेलं तुळशी हे मुंबई महापालिकेचं धरण आहे. मुंबईतील आपत्तीच्या काळात तलावाचा बंधारा फुटल्यानं नदीला पूर येण्याची भीती व्यक्त होते. त्यामुळे केंद्र सरकारच्या सूचनेनुसार मुंबई महापालिकेने तलाव बंधारा अधिक मजबूत करण्याची तयारी सुरू केली आहे. तलावाच्या कृती आराखड्यासाठी पालिकेनं 15 कोटी रुपये मंजूर केले आहेत. अतिवृष्टीच्या काळात पुराचं पाणी दहिसर नदीवरून मुंबईत शिरतं आणि त्यामुळे महापूर येऊ शकतो. त्यामुळे मुंबई महापालिकेने हा कृती आराखडा तयार केला आहे. जिल्हा वार्तापत्रासाठी विष्णू सोनवणे, मुंबई.
याबरोबरच मुंबई जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.